संगमनेर तालुक्यातील शिबलापूर येथे शासकीय वाळू डेपोतून घरकुल योजनेच्या नावाखाली बेकायदेशीर वाळू वाहतूक होत असल्याचा आरोप करत सामाजिक कार्यकर्ते संजय मुनतोंडे यांनी सुरू केलेले आमरण उपोषण सहाव्या दिवशी प्रशासनाच्या लेखी आश्वासनानंतर मागे घेण्यात आले. मुनतोंडे यांच्या पाच प्रमुख मागण्या मान्य करण्यात आल्याने त्यांनी उपोषण सोडले. काही दिवसांपूर्वी शिबलापूर येथे शासनाने वाळू डेपो सुरू केला होता. मात्र या डेपोतून एकाच पावतीवर अनेक डंपर वाळूची अवैध वाहतूक होत असल्याची तक्रार संजय मुनतोंडे यांनी केली होती. याविरोधात त्यांनी आमरण उपोषण सुरू केले होते. उपोषणाच्या दुसऱ्या दिवशी प्रांताधिकाऱ्यांच्या सूचनेवरून सरकर आणि तलाठी यांनी मुनतोंडे यांची भेट घेऊन उपोषण मागे घेण्याची विनंती केली होती. मात्र मागण्या मान्य होईपर्यंत उपोषण मागे घेणार नाही, अशी भूमिका मुनतोंडे यांनी घेतली होती. उपोषणकर्त्यांच्या पाच प्रमुख मागण्या पुढीलप्रमाणे होत्या. शिबलापूर येथील नदीपात्रातील वाळू चोरी रोखण्यासाठी 24 तास गस्त घालणारे पथक नेमावे. शिबलापूर डेपोवरील वाळू प्रथम शिबलापूर येथील नोंदणीकृत लाभार्थ्यांना प्राधान्याने देण्यात यावी. डेपो चालक आणि ठेकेदार यांची सखोल चौकशी करून जिल्हाधिकाऱ्यांकडे अहवाल सादर करावा. चौकशी अहवालात डेपो चालक व ठेकेदार दोषी आढळल्यास वाळू डेपो कायमस्वरूपी बंद करावा. गैरमार्गाचा अवलंब करणाऱ्यांविरोधात कायदेशीर कारवाई करण्यात यावी. उपोषण 5 दिवस उलटूनही कोणताही ठोस निर्णय न झाल्याने उपोषणकर्ते आणि त्यांच्या समर्थकांमध्ये नाराजी पसरली होती. सहाव्या दिवशी मुनतोंडे यांची प्रकृती खालावल्याने प्रशासनाची धावपळ उडाली. अखेर प्रांताधिकारी अरुण उंडे यांच्या सूचनेवरून मंडलाधिकारी अनिल आव्हाड आणि तलाठी अंकित मंडलिक यांनी उपोषणस्थळी धाव घेत मुनतोंडे यांच्या पाचही मागण्या लेखी पत्राद्वारे मान्य केल्या. यानंतर मुनतोंडे यांना आश्वी पोलीस स्टेशन पोलीस निरीक्षक संजय सोनवणे व मंडलाधिकारी अनिल आव्हाड यांच्या हस्ते ज्यूस देऊन त्यांचे उपोषण मागे घेण्यात आले. चौकट या उपोषणाला मोठा पाठिंबा मिळाला होता. यावेळी खासदार निलेश लंके यांनीही फोनवरून पाठिंबा देत जिल्हाधिकाऱ्यांना यात लक्ष घालावे असे सांगितले. उपोषणस्थळी 250-300 महिला आणि मोठ्या संख्येने तरुण उपस्थित होते, ज्यामुळे प्रशासनावर दबाव वाढला होता. उपनिरीक्षक बर्डे यांच्या नेतृत्वाखाली पोलीस यंत्रणेने चोख बंदोबस्त ठेवला होता.
मला सांगायला विशेष आनंद वाटतो की गेले 6 दिवसापासून शिबलापूर या ठिकाणी संजय तबाजी मुंतोडे यांचे मार्फत माळेवाडी शिबलापूर येथील बेकायदेशीर अनधिकृत वाळू उपसा आणि त्या अनुषंगाने विविध पाच प्रकारच्या मागण्या प्रामुख्याने माननीय तहसीलदार साहेब यांच्याकडे करण्यात आल्या होत्या. त्या अनुषंगाने दिनांक 22 तारखेला मंडळ अधिकारी माननीय पठाण साहेब यांच्या वतीने प्राथमिक चर्चा करण्यात आली आणि त्या चर्चेमध्ये एकंदर 5 मुद्द्यावर सकारात्मक चर्चा माननीय उपोषणकर्ते यांच्याशी झाली. त्यामध्ये पहिला मुद्दा होता शिबलापूर येथील नदीपात्रातील वाळू चोरी रोखण्यासाठी 24 तास आणि 7ही दिवस म्हणजे आठवड्याचे 7ही दिवस चोरी रोखण्यासाठी बैठे पथक नेमण्यात यावे. दुसऱ्या क्रमांकाची मागणी होती शिबलापूर डेपोवरील वाळू शिबलापूर येथील ज्या लोकांनी नोंदणी केलेली आहे अशा नोंदणी केलेल्या लाभार्थ्यांना प्राधान्यक्रमाने देण्यात यावी. त्याचबरोबर डेपो चालक व ठेकेदार यांच्याकडून ज्या नियम व अटी शर्तीचा भंग झालेला आहे या संदर्भात माननीय जिल्हाधिकारी अहिल्यानगर साहेब यांच्याकडे विहित मुदतीत चौकशी करून अहवाल देण्यात यावा. त्याचबरोबर अहवालात डेपो चालक व ठेकेदार दोषी आढळून आल्यास हा डेपो कायमस्वरूपी बंद करण्यात यावा. आणि पाचवा मुद्दा, गैरमार्गाचा अवलंब करणाऱ्यांच्या विरोधामध्ये कायदेशीर कारवाई करण्यात यावी. या उक्त मागण्यांसंदर्भात माननीय तहसीलदार साहेबांनी सकारात्मक विचार पुढे आणला आणि आजही त्यांनी मंडळ अधिकारी आव्हाड साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी उपोषणकर्ते यांच्याशी बातचीत करण्यासाठी आणि पत्रव्यवहार करण्यासाठी आपल्या खास व्यक्तींना या ठिकाणी पाचारण केलं. तर आव्हाड साहेबांचं मी या ठिकाणी स्वागत करतो आणि या सर्वच मागण्यांच्या संदर्भात लेखी या ठिकाणी त्यांनी आपल्याला उपोषणकर्ते यांच्या हितात दिलेले आहेत आणि आपल्या सर्व मागण्या या ठिकाणी मान्य झालेल्या आहेत. यासाठी जोरदार टाळ्या वाजवून माननीय तहसीलदार साहेब त्याचबरोबर सर्वच महसूल अधिकाऱ्यांचं या ठिकाणी मी स्वागत करतो, अभिनंदन करतो. त्याचबरोबर आश्वी पोलीस ठाण्याचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक माननीय सोनवणे साहेब, त्याचबरोबर त्यांच्या सोबत असलेले माननीय पोलीस उपनिरीक्षक साहेब बर्डे साहेब यांनी या उपोषणाच्या आंदोलनाच्या दरम्यान अतिशय चोख असा बंदोबस्त या ठिकाणी ठेवला, त्यांचंही मी मनापासून स्वागत करतो. आणि या ठिकाणी माननीय सोनवणे साहेबांनाही मी मंचावर आमंत्रित करतो. या उपोषणाला आपण कोर कमिटीच्या निर्णयानुसार आपण हे उपोषण आंदोलन तात्पुरतं स्थगित करणार आहोत. या ज्या मागण्या आहेत या मागण्याचा पाठपुरावा मात्र सतत सुरू राहील. या अहवालाच्या अनुषंगाने तातडीने कार्यवाही व्हावी याचा पाठपुरावा केला जाणार आहे. त्यामुळे मी पुन्हा एकदा उपस्थित सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो, अभिनंदन करतो. महसूल अधिकारी, पोलीस प्रशासन आपलंही या ठिकाणी स्वागत करतो, अभिनंदन करतो. आणि खऱ्या अर्थाने या गावाचं भवितव्य चांगल्या प्रकारे यापुढे एक आदर्श असं गाव निर्माण होईल. या सामाजिक विषयामध्ये आपण संवेदनशीलता दाखवली. निश्चितपणे या गावातील हे अवैध व्यवसाय आणि चोऱ्या जर बंद झाल्या तर तरुण देखील एका चांगल्या मार्गाने जाऊन या गावाचं भवितव्य निश्चितपणे चांगलं होईल अशा प्रकारची आशा वाटते. तर आपण या ठिकाणी हा जो पुढाकार घेतला त्याबद्दल आपले धन्यवाद व्यक्त करतो. आणि काही क्षणातच हे आंदोलन या ठिकाणी पुढील कार्यवाही होईपर्यंत स्थगित केलं जात आहे. आपल्या या ठिकाणी उपोषण करते आपल्याशी मनोगत व्यक्त करणार आहेत. त्यांची प्रकृती अतिशय खालावलेली आहे, परंतु तरीही मला आपणास सांगण्याचा विशेष आनंद वाटतो. या सर्व मागण्यांच्या दरम्यान कोणत्याही स्वरूपाची व्यक्तिगत मागणी त्यांची नव्हती. या सर्व मागण्या सामाजिक स्वरूपाच्या होत्या आणि ज्या गावाचं, ज्या तालुक्याचं, ज्या राज्याचं सामाजिक स्वास्थ्य चांगलं आहे त्या राज्याचं, त्या गावाचं, तालुक्याचं भवितव्य चांगलं आहे. ज्या गावात, ज्या तालुक्यात, ज्या राज्यात चांगले माणसं असतात त्या गावासोबत, तालुक्यासोबत, जिल्ह्यासोबत, राज्यासोबत निश्चित चांगलं होईल. या दृष्टिकोनातून या कायदा आणि सुव्यवस्थेची जबाबदारी ज्या अधिकारी आणि पदाधिकारी यांच्यावर आहे ते सर्वजण आज अभिनंदनास पात्र आहे. आपण या ठिकाणी संवेदनशीलता दाखवली. धन्यवाद.
की आमचा एक राहुलच बास होता हे उपोषण, हे वाळू बंद करायला. तर त्यांनी जर गाडी जर एखादी म्हणजे कायदा हातात घेतला असता तर तो निलाव पण बंद होत होता. पण माझं एक म्हणणं होतं नेहमी म्हणजे की आज राजकीय नेत्यांमुळं कोणामुळे चाललंय माहिती नाही, सगळ्या लहान शंभऱ्या पोराला पण माहिती आहे. पण उद्या जर माझ्या एखाद्या सहकार्यावर जर वाईट जर गुन्हा दाखल झाला असता तर मी आयुष्यभर ते माझ्या मनाला खचलं असतं का माझ्यामुळं एखाद्या लेकराचं वाटोळ झालं, एखादा 12वीला एखादा पोलीस होणारे, आर्मी होणारे, तर ते न करता म्हणून मी हा पर्याय उगारला होता की माझ्याकडे मी म्हटलो आमरण उपोषण आपण हेच आपलं एकमेव संविधानाने बाबासाहेबांनी जे संविधान दिलं त्याला त्याला धरून हेच आपला योग्य प्रवास आहे. पण मला एक वाईट पण वाटतंय साहेब प्रशासनाचं का माझ्याकडे हजारो पुरावे असताना मी एकमेव असा आंदोलक आहे की माझ्याकडे हजारो पुरावे, फोटोसहित पुरावे, रात्री दिवसात त्यांचे व्हिडिओज. मी उपोषणाला इथं 22 तारखेला 21ला बसलो, 22ला पण त्या गाड्या भरायला आल्या, त्या गाड्या उमरी मार्गे जात आहे. म्हणजे माझं प्रशासनाने पण म्हणजे दखल घेतली नाही. मला वाटलं 2-3 दिवसात माझं होईल. मी माझ्या आईची शपथ घेतो, मी कुठल्याही प्रकारे चिटिंग केलेली नाही, मी फक्त आणि फक्त पाणी दिलं होतं. तर बोलण्यासारखं खूप होतं आणि शासनाने दखल घेतली नाही आणि गावाने पण घेतली नाही. त्यामुळं म्हणजे माझं विनंती आहे प्रशासनाला की इथून पुढं अशी वाईट वेळ नाही होतो. आणि साहेबांना माझं म्हणणं आहे, साहेब तुम्ही कोणाच्या उपकारावर खुर्चीवर बसत नाही, तुम्ही तुमच्या कष्टावर बसता. राजकीय येते नेते येतात जातात, 5 वर्ष सत्ता येते जाते, पण तुम्ही हा भारत देश फक्त आणि फक्त अधिकारी लोक चालवतो. आणि जर एवढं माझ्याकडे पुरावा असताना जर मला ठेकेदार म्हणतो 5 लाख घे, 10 लाख घे, नाही आंदोलन थांबव, आणि एवढं मी न करता तुम्ही 5 वर्ष 5-6 दिवस झाले मी एकही अन्नाचा क्षण न घालणार तर माझा कुठलाच स्वार्थ नव्हता. मी हे केलं फक्त गावासाठी केलं. तरी पण जर काही लोक वाईट बोलत असतील तो तर त्यांचा विषय आहे, कारण की लोकांनी तुकोबारायांना सोडलं नाही, बाबासाहेबांना सोडलं नाही, छत्रपती शिवरायांना सोडलं नाही. पण माझी सर्व तरुणांना एक म्हणजे विनंती काय, मी आव्हानच म्हणतो, ज्यावेळेस शिबलापूर वाईट दिवस येईल त्यावेळेस आपण पुन्हा एकदा ताकदीने उभं राहू. मला एक सांगणं आहे की कधी पण विजय हा खऱ्याचाच होतो, वाईटाचा कधीच होत नाही. तर आज शिबलापूरमध्ये 80% जरी लोक वाईट आहे, 20% जरी चांगले आहे, तर मी निश्चित तुम्हाला शब्द देतो की आपण एक दिवस तरी शिबलापूरचं नाव, जी ओळख घाणेरडी झालेली आपल्या समाजाची, आपल्या मुलांची, आपले मुलं वाईट व्यसनाकडे जातात. माझा जीव अक्षरशः तळमळतो. मी दिवसातून 2-3 कामं तरी पुण्याचे करतो. आज माझ्याकडे पद बीत काही नसलं तरी मी लक्के साहेबांचं उदाहरण एकच देईन. माझा त्यांचा कुठलाही राजकीय संबंध नाही, मी त्यांच्या कुठल्या पार्टीचा पक्षाचा, पण आमच्या दोघांचा एक असा स्वभाव आहे की ज्याला म्हणजे दुःख कळतं ना तर दुसऱ्याचं दुःख समजू शकतो. तर आता पाठीमागे एक उपोषण होतं, आपला एक समाजाचा माणूस होता, राहुरी तालुक्यातील, त्याचा हात तुटला होता, तर मी त्याला तिथं जागेवरती त्याची दखल घेत नव्हती. लंके साहेबांनी त्याची दखल घेतली, त्याला 10 लाख रुपये दिले. असं आमचे छोटे मोठे काम आहे. आता एक जावेदची मुलगी होती, कॅन्सर झाला, आम्ही त्याला 1.25 लाख रुपये एका दिवसामध्ये गोळा करून दिले. त्यावेळेस पण फोन केला होता साहेब, मला म्हटले मुख्यमंत्री सहायता निधी मुंबईला ऍडमिट करू. म्हणजे सांगायचं तात्पर्य असं की आपली मैत्री ही चांगल्या लोकांशी पाहिजे आणि चांगले लोक आपल्या दुःखात सहभागी झाले पाहिजे. तर इथं बोलण्यासारखं खूप आहे. इथं सर्व आले प्रशासनाचे अधिकारी, मी त्यांचं मनापूर्ण आभार मानतो. प्राण साहेब असो, तहसीलदार साहेब असो. साहेब, मी तुम्हाला एक उदाहरण देतो. 1-1.5 तास मी बोलत होतो त्या दिवशी तहसीलदार साहेबांकडे प्राण साहेबांकडे उत्तर नव्हतं माझ्या सर्व कागदपत्राचं. म्हणजे इतकं दबाव खाली काम करतात. तरी पण असू द्या, मी त्यांचे पण आभार मानतो, साहेबांचे आभार मानतो, PI साहेबांचे मानतो, PSI साहेबांचे मानतो. विशेषतः माझ्या चळवळीचे माझे गुरु अनिल सर आणि विशेषतः माझ्या आईचे आणि सर्व माझ्या गावातील ग्रामस्थांचे आणि सहकाऱ्यांचे.